मित्रांनो, आज वार आहे सोमवार, दिनांक 8 डिसेंबर 2025. मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला विनंती करतो की आवाज येतोय का कमेंट करा आणि चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. 10 वाजत आलेले आहेत. मित्रांनो, सर्व माहिती आपण निर्यातविषयी आणि आज आवकविषयी सुद्धा माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज बांगलादेश येथे आवक जे बांगलादेशमध्ये निर्यात जर पाहिली तर टोटल मिळून आज जे घोषडंगा बॉर्डर आहे येथून एक गाडी निर्यात झालेली आहे आणि जे हेली लँड बॉर्डर आहे येथून सुद्धा एक गाडी निर्यात झाली आहे आणि जे सोना मस्जिद आहे येथून सुद्धा 3पेक्षा जास्त गाडी ही निर्यात झालेली आहे. मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला विनंती करतो की आवाज येतोय का कमेंट करा आणि सर्व शेतकरी बांधवांनी लाईक करत चला. चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा होते का, काही बदल होतो का. मित्रांनो, आज चेन्नई येथे सुद्धा आज बाजारभावामध्ये सुधारणा पाहायला मिळते आणि जे आपला भारतीय कांदा बांगलादेशमध्ये निर्यात झाला त्यालासुद्धा भाव जर पाहिला तर 100% एवढा बाजारभाव मिळाला आहे. अशोक, आवाज येतोय का? राजेंद्र भागवत, आवाज येतोय का? कमेंट करा. आवाज येतोय का सर्व शेतकरी बांधवांना? कमेंट करा. राजेंद्र भागवत, आवाज येतोय का? आवाज येतोय का? ओके, अशोक मुंडेकर, धन्यवाद आवाज येते सांगितल्याबद्दल. आणि आज बांगलादेशमध्ये जो कांदा निर्यात झाला त्याला 100% एवढा बाजारभाव मिळाला आणि आपल्या भारतीय रुपयानुसार तर त्याचा भाव जर पाहिला तर 74 रुपये एवढा दर होतो, कारण एक टिके म्हणजे आपला 74 पैसे एवढा भाव होतो. धन्यवाद सर्व शेतकरी बांधवाचे. विवेकानंद पाटील ओके, दत्ता कदम ओके, राम राम. शंकर ओके, आवाज येतोय. रवींद्र कवळे ओके, आवाज येतोय. ओके, राम राम विवेकानंद पाटील. ठीक आहे, आपल्याला बांगलादेशबद्दल माहिती हवी होती. तर आज जे सोना मस्जिद बॉर्डर आहे येथून 3 गाडी निर्यात झाली आहे आणि हिरी बॉर्डर येथून एक झाली आहे आणि जे घोषडंगा बॉर्डर आहे येथून सुद्धा एक गाडी निर्यात झाली आहे. आणि त्याला जो मोठा कांदा निर्यात झाला तो कांदा जो होता तो जुना कांदा होता, जो स्टॉकचा कांदा होता, उन्हाळ कांदा होता, तो निर्यात झाला आहे आणि त्याला भाव जर पाहिला तर 100% एवढा भाव मिळाला आहे. आपल्या भारतीय रुपयानुसार 74 रुपये एवढा बाजारभाव होतो. आणि मित्रांनो, चेन्नई येथे सुद्धा आज मार्केटमध्ये सुधारणा पाहायला मिळते, कारण चेन्नईचा लिलाव जो आहे तो सकाळी लवकर होतो, त्यामुळे तिथं जो लाल नवीन कांदा होता तो 3000 रुपयाच्या वरती गेला आहे. 3700 3800 रुपये एवढा बाजारभाव जो आहे तो चेन्नई येथे भाव निघालेला आहे. त्यामुळे आपण आज लवकरच मार्केटमध्ये पोचलो आणि काही आपल्या सोलापूरमध्ये महाराष्ट्रामध्ये काही सुधारणा होते का ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. आदोरे नमस्कार तुम्हाला पण, सागर तुम्हाला पण राम राम.
अशोक कोंडेकर, लाल नवीन कांद्याचे दर किती आहेत? परवा तर शुक्रवारी मार्केट चालू होतं, शनिवार रविवार 2 दिवस मार्केट बंद होतं. पण शुक्रवारी जर पाहिलं तर 2000च्या वरती मार्केट होतं. 2500 रुपयेनंतर एक दोन लॉट, काही लॉट हे गेले होते. समाधान भोसले, नमस्कार तुम्हाला पण. अभिजित अजित भोगील, नवीन कांदा भाव ओके. बघूयात नवीन कांदासुद्धा. अण्णा थोरबोले, नमस्कार सर्वांनाच. शांतीलाल सरोदे, राम राम तुम्हाला पण. 185 गाडी आवक आहे, बरोबर. आधोरे, गुड मॉर्निंग. 185 गाडी ही आवक आहे. आवक आज कमीच आहे, कारण शुक्रवारी 200च्या वरती गाडी आवक होती, 215 गाडी आवक होती. पण सध्या चाळीतलाच कांदा सध्या आजसुद्धा मार्केटमध्ये भरपूर आहे आणि लाल नवीन कांदा 30 ते 35 गाडी आज आवक ही असू शकते. ओके, जाऊयात आपण पुढे. 10 हे वाजले आहेत. घंटा वाजल्यानंतर आपण लिलावाला बघूयातच. मित्रांनो, आपण आज सोलापूर येथून लाल नवीन कांद्याचा आणि जुन्या कांद्यासुद्धा लाईव्ह व्हिडिओ बघूयात. पण आज मार्केटमध्ये तेजी व्हायला हवी का नाही, तुम्हाला काय वाटतं? कमेंट करा. विनायक, राम राम. Ashok, good morning. Bapu Devkate, good morning. किती रुपयाने सुधारणा होईल आणि काय वाटतं तुम्हाला? कमेंट करत चला. रणजित पावळे, आत्ता नवीन कांद्याचा लिलाव आणखीन सुरू व्हायचा आहे. शहाजी, good morning. जातोय आपण घंटे आणि सुरुवातीला आपण लाल नवीन कांद्याचा लिलाव बघूयात. पण जुना कांदा मात्र मार्केटमध्ये भरपूर आहे. 10 महिन्यापेक्षा जास्त झाल्यामुळे हा जो कांदा जो आहे तो खूपच खराब झालेला आहे आणि 20% सुद्धा सध्या चांगला कांदा हा मार्केटमध्ये येत नाही. सर्वात जास्त कांदा हा खराब कांदा येतोय. बघू शकता, हा टोटली सगळा काळा पडलेला आणि खराबच कांदा आहे. या कांद्याला 200 रुपये सुद्धा भाव मिळणं अवघड आहे, कारण याच्यामध्ये काहीच राहिलेलं नाही. बघू शकता. रामदास, बघूयात आपण लिलावाला आता सुरुवात होते. हो बरोबर. अण्णा थोरबोले, आज तेजी पाहिजे, बरोबर. जुना कांदा आज असू शकतो 140पेक्षा जास्त, कारण त्यामध्ये लाल नवीन कांदा ही 30पेक्षा जास्त आवक आहे. बघूयात किती आहे लाल कांदा. बघूयात, भरपूर दिसतोय लाल कांदा बरं का, 30पेक्षा जास्त आहे. हे खलिफा यांच्याकडे कांदा आहे, जास्त नवीन कांदा दिसतो इकडं ह्या लाईनला आणि आतमध्ये शेलारमध्ये सर्व जुनाच कांदा आहे. मोरे, बरोबर आहे. सध्या जुना कांदा मार्केटमध्ये सर्वात जास्त दिसतोय आणि नवीन कांदा मात्र कमी दिसतोय, कारण ज्या दिवस पावसामुळे कांद्याची फुगवण क्षमता जी आहे ते झाली नाही. लागवड ही 10% दर त्या वर्षीपेक्षा जास्त असली तरी आवक ही कुठल्याही प्रमाणामध्ये जास्त येण्याची शक्यता नाही. जानेवारीमध्ये मात्र आवक ही वाढू शकते. पण हे बांगलादेशमध्ये निर्यात जे आहे ते 30 लाख किलो एवढे निर्यात होण्याची आज ते रिपोर्ट जे आहे, म्हणजेच IP जे परमिट जे आहे त्यामध्ये आपण पाहिलं आहे 30 लाख किलो एवढा कांदा हा निर्यात होणार आहे. आता हा कांदा किती दिवस निर्यात होतो आणि परवा तर सांगितलं जात होतं की जोपर्यंत बाजारभाव स्थिर होणार नाही तोपर्यंत आपला भारतामधून कांदा जो आहे तो निर्यात होईल. पण आता जर त्यांना मागणी जास्त असेल तर निर्यात ही ज्या दिवस सुरू राहू शकते आणि आपला कांदा जो आहे तो ज्या दिवस निर्यात राहू शकते. आवक आहे आज 185 गाडी, आवक ही कमीच आहे. येरलेवाडी रॉक्स, ओके दादा, आपलं स्वतःचं नाव टाका आपल्या यूट्यूबच्या लिंकमध्ये, कारण आपलं नाव योग्य राहावं असं वाटतं. मित्रांनो लाईक करत चला. चला जाणून घेऊयात लाल नवीन कांद्याचा सुरुवातीला आपण बाजारभावाची काय परिस्थिती आहे. घंटा वाजली आहे बरोबर. शंकर हंडोरे, घंटा आहे वाजलेली आहे. जातोय आपण तिकडंच. सुरुवातीला लाल नवीन कांद्याचं बघूया. कारंडे यांचा आहे, बघूयात. सचिन मिरगणे धन्यवाद. 1800 रुपयाने गेलेला आहे. बघू शकता कांदा कसा आहे. ओके, आणखीन बघूयात. NND नाही का बघा बरं. NND यांच्याकडे जाऊयात, तिथं पण लिलाव सुरुवात झाल्या. कोणता कांदा आहे ते सुद्धा बघूयात आपण. नमस्कार अजय ढवळे. हो, NND यांच्याकडे नवीन लाल कांदा दिसतोय बरं का, आणि गरवा कांदा आहे, त्याचा लिलाव बघूयात. 1300 रुपयाने हा गेलेला आहे. रणजित पावळे बघूयात वाढतोय का. सध्या गरवा कांदा, चिंगळी कांदा लिलाव चालू आहे 350 रुपये.
क्या मेहनत है, क्या मेहनत है.
लहान चिंगळी कांदा आहे.
350, 350 रुपये, 350 रुपये, 350 रुपये,
350 रुपये चालू आहे. बघूयात मोठे कांदे.
300, 400, 500, 600, 700, 900, 1000, 50, 1100, 1200,
ओ मला बघा, बापरे, 1200 रुपये गोलटी चालू आहे.
12.25, 13.5, 13,
गरवा कांदा आहे. त्यानंतर इकडं लाल कांदे आहेत, बघूयात.
14.5, 4.75, 15, 15.5, 5.75, 16, 16, 16.25, 16.5,
1500 रुपये, 1650 रुपये,
17, 1750 12, 17, 17, 17, खतरा है खतरा.
1700 रुपये चालू आहे आणि साईज ही गोल्टी साईज आहे, जास्त मोठा नाही, पण कांदा गरवा आहे. बघूयात आज मार्केटमध्ये तेजी दिसते का, कारण गोल्टी लिलाव 1700 रुपयेवरती गेला आहे, 1700 रुपये गेला आहे.
1700 रुपये, 1700.
बघूयात हा लाल कांदा आहे, का रेट जातो.
बोलो खाली 700, 800 रुपये, 900 रुपये, 1050, 1150, 1250, 1350, 1400, 1450, 1550, 1650, 1650, 1750, 1800, अरे 1800 रुपये, 1800 रुपये,
1800 रुपये चालू आहे.
1800, 1825, 1825,
1800.
75, 1875, 1875, 1875,
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ क्लिअर दिसतोय का आणि आवाज येतोय का कमेंट करत चला आणि लाईक करत चला.
1875, करू बराबर 1900 रुपये.
19 रुपयाने गेला आहे कांदा, बघू शकता.
खाली 100, 200, 250,
40-45 mm कांदा आहे आणि कांदा हा येलोरचा दिसतोय, बघू शकता.
600, 625, 650, 700, 800, 1.25, 30, 50, 11, 1.25, 12.5, 1.5, 1.25, 13.5,
बघूयात गोल्टीचा लिलाव चालू आहे. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय, आवाज ठीक आहे येतोय. ओके, धन्यवाद आनंद उकडे. ओके.
200,
ओ काय गेले गोल्टी? 1310. 1310 रुपयाने गोल्टी गेली आहे. आपण निघूयात पुढे आणखीन दुसऱ्या वक्कलकडे.
525 रुपये, 525 करो.
525 रुपये चिंगडी कांदा हा गेलेला आहे. मित्रांनो, आपल्याला आणखीन लाल कांदा लिलाव बघायचा आहे. गरव्या कांद्याचा आपण बघितला आहे, पुढे आणखीन गरवा कांदाचा आहे, त्यासाठी आपण लाल नवीन कांद्याकडे आणखीन जाऊयात. आणि जे आपण आता व्हिडिओ बघितला, लिलाव बघितले, ते लहान मीडियम साईजच्या कांद्याचे होते, त्यामुळे आपल्याला मोठ्या कांद्याचे लिलाव बघायचे तोपर्यंत आपल्याला कांद्याची भावाची परिस्थिती समजणार नाही. त्यासाठी आपण बघूयात मोठ्या कांद्याचे लिलाव. येलेवाडी बघूयात आपण. आतापर्यंत लहान मीडियम कांद्याचे लिलाव बघितले, मोठ्या कांद्याचे आणखीन पाहिलेले नाहीत.
1400 रुपये चालू आहे. साईज आहे गोल्टी, 1400 रुपयाने गेलेले आहे. कांदा जो होता येलोराचा होता आणि साईज होती 30-35 mm कांदा साईज होती. मित्रांनो, जाऊयात काळे यांच्याकडे सुद्धा कोणता कांदा आहे बघूयात. यांच्याकडे जुना कांदा आहे. मित्रांनो, लाल कांद्याची आज आवक ही वाढलेली असू शकते. आपल्याला आणखीन लाल नवीन कांद्याचा इथे लिलाव बघायचा, पण लिलाव आणखीन तिथे सुरू झाले नाही. त्यासाठी 1-2 मिनिटं जुन्या कांदे सुद्धा बघूयात, कारण जुन्या कांद्याचे शेतकरी सुद्धा आहेत भरपूर, कारण त्यांना चाळीतला कांदा हा बाहेर काढायचा आणि चाळी जे आहे ते रिकामी करायचे आहेत. त्यासाठी जुन्या कांदे सुद्धा 2-3 वकल बघूयात काय रेट जातो.
1011, 11.5, 11.5, 11.5, 12, 12 जीत करो. हाँ, 700.
ओके, गांगुर्डे बरोबर आहे, सुधारणा आहे आज बाहेर तरी आहे, पण आता बघूया तिथं सोलापूर मार्केटमध्ये सुद्धा 1800 रुपये
18, 2000, 2000,
जुना दाखवतोय आदोरे 2000 रुपये गेला आहे. साईज मोठी असली तरी कांदा कलर जो आहे तो पूर्ण मट्ट झाला आहे, पत्ती काळी पडलेली आहे. 2000 रुपयाने गेलेला आहे आणि 1700 रुपयाने गोल्टी साईज कांदा गेलेला आहे. त्याचा कलर जो आहे तो बिस्किट कलर झालेला आहे, कलर पूर्णपणे डाऊन झाला आहे, बघू शकता. कारण यांचा सुद्धा लिलाव बघूयात.
16, 16.5.
2000 रुपयाने गेलेला आहे. गणेश शिंदे कारंडे यांचा तिथं पण आहे, बघूयात कारंडे यांचा सुद्धा.
आम्ही पण दिसलो पाहिजे.
1450 रुपये गोल्टी चालू आहे. 1450 रुपये गोल्टी साईज आहे तो 1450 रुपयाने गेलेले आहे. 850 रुपये लहान चिंगळी कांदा चालू आहे. बघूयात मित्रांनो, या मोठ्या साईज कांद्याचा लिलाव काय रेट जातो हायेस्ट ते सुद्धा बघूयात. ओके, ज्ञानेश्वर भोसले बघूयात काय रेट आहे, आपण बघतोय त्यासाठी व्हिडिओ चालू आहे. 2000 रुपये चालू आहे.
23.5, 23.5, 23.5, 23.5, 22, 22.5, 23, 23 खाली करो.
हो हो शेडाव
23,
23 रुपये गेलेला आहे.
1800,
साईज मोठे असले तरी कलर जो आहे तो गुलाबी आहे, बघू शकता.
1800,
1800 रुपये गोल्टी चालू आहे. गणेश शिंदे कारणे यांच्याकडे पण जुन्या कांद्याचाच लिलाव चालू आहे, त्यासाठी आपण जुन्याचा दाखवतोय. महाराष्ट्र ओके. नवीन कांद्याकडे हा जुना कांदा आहे, नवीन आणखीन पाहायचा आपल्याला. हा जुना कांदा आहे. ओके, जाऊयात आपण नवीन कांद्याकडे. केदार उंबरजी यांचा चालू आहे इकडं, पण जुनाच कांदा आहे. आपल्याला नवीन कांद्याची परिस्थिती पाहायची आहे, त्यासाठी आपण जातोय तिकडं. 1250 रुपये काळे यांच्याकडे गोल्टी चालू आहे. नवीनच पाहतोय. प्रवीण माळी सत्यमचा लिलाव जो आहे तो उशिरा असतो, त्यामुळे आपण सत्यम यांचा दाखवू शकत नाही, कारण आपण लिलाव जे आहे ते 10 ते 10:30 या वेळेमध्येच दाखवत असतो. इकडं चालू आहे श्रीकांत बिराजदार यांचा, बघूयात. आणखी नवीन कांदा बघायचा आपल्याला, कारण नवीन कांद्याचे लिलाव थोडे उशिराच असतात, त्यासाठी जाऊयात आपण नवीन कांद्याकडे. सर्व सध्या जुन्या कांद्याचेच लिलाव चालू आहेत. हो, काय रेट गेलाय? नवीन कांदा आहे, 2000 रुपये चालू आहे. 2000 रुपये चालू आहे.
बाहेर गेला, बाहेर गेला, बाहेर गेला. 2025, 50, 2050.
आनंद कोकडे NM खलिफाचा परवा दाखवला आहे. 2100 रुपयाने गेला आहे कांदा. पंचगंगा निपाडचा दिसतोय बरं का, कारण कलर जास्त गुलाबी दिसतोय. 1650 रुपये चालू आहे.
1750 रुपयाने गेलेला आहे. गणेश पण तुम्हाला पण गुड मॉर्निंग. नवीन गारवा कांदा दाखवला आहे, दाखवतो जवळून. 2100 रुपयाने गेलेला कांदा बघूया जवळून आपण. हा आहे 2100 रुपयाने गेलेला आहे आणि हा 1750 रुपयाने गोल्टी कांदा हा गेलेला आहे. ओके, जाऊयात आपण आणखीन लाल नवीन कांद्याकडे. 500 रुपये लहान चिंगडी कांदा गेलेला आहे. शिवाजी हाय, नमस्कार. सिद्धराम टोगी, गौरीशंकर चिखलांडे त्यांचा लिलाव सध्या कुठं आहे कांदा माहिती नाही. माहिती मिळाल्यास आपण तिथपर्यंत नक्की जाऊयात लिलाव दाखवण्यासाठी. बिरादर यांच्याकडे बघूया. जुना कांदा चालू आहे, किती आहे बघूया. Good morning. Okay, 2100 रुपयाने चाळीतला जुना कांदा आहे जो गेलेला आहे. विनोद मोहोळकर, जुना नवीन कांदाही दाखवला आहे, जुना कांदाही दाखवला आहे. आणखीन तुम्ही बघू शकता, रिटर्न घेऊ शकता व्हिडिओ आणि बघू शकता. जाऊयात पुढे. NM खलिफा यांचा लिलाव सुरू व्हायचा बरं का आणखीन. व्हॅन्यू काय नमस्कार तुम्हाला पण. हो, सांगत आहे. गणू देसाई, आपण कोणता कांदा आहे ते सुद्धा वारंवार सांगत असतो आणि येलोरा सुद्धा सांगत असतो. बघूया, इथं कांदा दिसतो, 2100 रुपये चालू आहे. 2100 रुपये चालू आहे. राजेंद्र पवार, उशीर केलात, राम राम. 2100 रुपये गेला आहे कांदा आहे. दाखवतो जोडून कसा आहे कांदा, केवढा आहे, क्वालिटी कशी आहे ते सुद्धा बघूयात.
कांदा साईज आहे 55 65, 50-55 mmचा कांदा आहे आणि 2100 रुपयाने गेलेला आहे. Okay, good morning Yogesh Shelke. 1350 रुपये गेलेला आहे. बघूयात आपण आणखीन एक दोन मोठ्या कांद्याचे वकल, लाल नवीन कांद्याचं पाहतोय. संजय पवार, हाय, नमस्कार तुम्हाला पण. अंबादास घोडके, सरासरी बघूयात आपण, 2 मिनिट थांबा. दत्ता कदम, वाढ आहे का? आतापर्यंत आपल्याला लहान कांद्याचे लिलाव पाहायला मिळाले आहेत. मोठे कांदे इकडे आहेत, पण याचा लिलाव आणखीन सुरू व्हायला वेळ आहे. बघू शकता, कांदे इथं मोठे आहेत, पण याचा आपल्याला लिलाव आणखीन बदल पाहायला मिळाले नाही. त्यासाठी आपण वाढ आहे का सांगू शकत नाही. जो आपण आता लिलाव बघितले ते मीडियम साईज कांदे बघितलेले आहेत. बघूयात, इकडं लिलाव चालू आहेत, जुन्याच कांद्याचे आहेत. नवीन कांद्याची परिस्थिती पाहायची आहे. राजभाई तरी सध्या तरी सांगू शकत नाही. 1500 रुपये गोल्टी साईज कांदा गेलेला आहे. बसवराज बिराजदार, आणखीन तर मोठा कांदा दाखवायला आपल्याला लिलावात सापडलेला नाही, त्यामुळे लगेच सांगू शकत नाही. राजेंद्र पवार आहे लक्ष. मुसले यांचा लिलाव आणखीन वेळ आहे त्यांच्याकडे पण कांदा आपण उशीर आहे. शक्य झाल्यास आपण साधा व्हिडिओ नक्की बघूयात. 2000 रुपयाने गेलेला आहे कांदा, येलोरच आहे.
1100 रुपये चालू आहे. जाऊयात आपण दुसऱ्या आडतीवाल्याकडे. नागनसुरे नागनसुरे यांचा लिलाव कुठं आहे माहिती नाही बरं का, नाहीतर आपण नक्की दाखवला असता. इथं पण जुन्या कांद्याचा लिलाव आहे. आपल्याला नवीन कांद्याचा पाहायचा आहे, त्यासाठी आपण शोधतोय, पण जुना कांदा आणखीन सर्व लिलाव तिथे चालू आहेत. नवीन कांद्याचा आणखीन लिलाव नाही. जास्त कांदे हे लाल नवीन बाहेरच पडत आहेत. सचिन नमस्कार. माशेळकर यांचा, गणेश आंधळे माशेळकर यांचा लिलाव उशिराच असतो बरं का. त्यांच्याकडे कांदा आहे भरपूर, पण लिलाव जे आहे तो उशिरा असतो. लाल कांदा चालू आहे इथं. गोल्टी कांदा आहे, 1325 रुपये चालू आहे. शंकर पाटील नमस्कार. शेतकरी मित्रांनो, एक विनंती आहे, 100 लाईक पूर्ण करा. 1700 रुपये चालू आहे. 2000 रुपये गेलेला आहे. लाल कांदा आहे, येलोराचा कांदा असतो, थोडी क्वालिटी चांगली असते बरं का. ओके राजेंद्र पवार. आवक 185 गाडी आवक आहे, त्यामध्ये 30 ते 35 पेक्षा जास्त गाडी ही नवीन कांद्याची आहे आणि जुना कांदा बाकीचा आहे. 140 गाडी ही जुना कांदा असू शकतो. इकडे गरवा कांद्याचा लिलाव चालू आहे. वैभव चव्हाण मुसळे यांचा लिलाव उशिरा असतो, तरी आपण दाखवण्याचा नक्की प्रयत्न करूयात. साधा व्हिडिओ का होईना आपण नक्की अपलोड करूयात. ओके, काढू शकता राजेंद्र पवार. सचिनकडे हाय, नमस्कार तुम्हाला पण. ओके शेतकरी मित्रांनो, आपल्याला आतापर्यंत मोठे कांदे पाहायला मिळाले नाहीत. जे गेले ते 2021 रुपयेपर्यंत जास्त लॉट गेलेला आहे. पण मित्रांनो, बांगलादेश निर्यात सुरू झाली असली तरी आज मात्र मार्केटमध्ये जास्त तेजी दिसत नाही. पण साधा आपण व्हिडिओ थोड्या वेळानंतर मोठ्या कांद्याचा नक्की घेऊन येण्याचा प्रयत्न करूयात. धन्यवाद. जय जवान, जय किसान.